दहावीचा निकाल मंगळवारला घोषित करण्यात आला. त्यात सिंदेवाही येथील कल्पतरू विद्यामंदिर इयत्ता दहावीचा निकाल हा शंभर टक्के लागलेला आहे. बारा वर्षापासून दरवर्षीप्रमाणे शंभर टक्के निकालाची परंपरा कल्पतरू विद्यामंदिराने कायम ठेवली असून शाळेतील अनामिका नागदेवते पंच्याण्णव टक्के गुण पटकावीत प्रथम आली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने आज नुकताच इयत्ता दहावीचा निकाल जाहीर केला आहे. सिंदेवाही तालुक्यात बारा वर्षापासून सतत शंभर निकाल देणारी एकमेव शाळा आहे. यावर्षी विद्यामंदिरात प्रावीण्यप्राप्त चौदा प्रथम श्रेणी, सहा द्वितीय श्रेणी, एक विद्यार्थी आहेत. शाळेतून अनामिका नागदेवते पंच्याण्णव टक्के गुण प्राप्त करून प्रथम आली आहे, तर अंश चिंतलवार याने ब्याण्णव टक्के घेऊन द्वितीय क्रमांक पटकाविला आहे. आदित्य कापकर याने नव्वद टक्के घेऊन तृतीय क्रमांक पटकाविला, तर तृप्ती गभणे हिने एकोणनव्वद टक्के घेऊन चौथा क्रमांक पटकाविला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी यशाचे श्रेय आईवडील व गुरुजनांना दिले आहे. कल्पतरू विद्यामंदिर येथील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे कल्पतरूचे संस्थापक धनंजय बनसोड आणि शाळेतील सर्व शिक्षक वृंदांनी कौतुक केले आहे.